ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज सकाळपासून ऐतिहासिक दीक्षाभूमीला भेट देऊन, नागलोकला भेट देऊन आता कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हे सर्व आपल्या धम्मसहलीतील हे उपासक आहेत. आणि हे पाठीमागे आपली संस्कृती ट्रॅव्हल्स आहे बघा. याच बसने आपण बुद्ध दर्शन धार्मिक धम्मसहलीचा प्रवास करत असतो आपण. संस्कृती ट्रॅव्हल्स आणि आपले हे सर्व धम्मसहलीतले हे उपासक आहेत. कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत. चला. कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आपल्या या परिसरामध्ये आता आपल्या धम्मसहलीतील उपासक आतमध्ये येताना दिसत आहेत.
वंदना भंतेजी.
सुखी व्हा, जय हो, मंगल हो. सुखी व्हा. जय भीम, जय भीम. सुखी व्हा. अशा पद्धतीने हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर परिसर. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला हे धम्मध्वज या ठिकाणी रोडच्या साईडने लावण्यात आलेले आपण बघत आहोत. हे सर्व उपासक आपल्या धम्मसहलीतील ऐतिहासिक नागपूर येथील कामठी परिसरातील ड्रॅगन पॅलेस या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर हा परिसर आहे.
आपण बघत आहोत हा ड्रॅगन पॅलेसचा हा परिसर.
त्याला नळ नाहीये. पाणी प्यायचंय का काय ते? त्याला मोटर पाईप लावून मोटर लावून फोटो काढला होता समोर.
सांगा सांगा.
चला.
आता फोटो काढायसाठी
फोटो काढायसाठी
फोटो काढायसाठी एवढे पैसे भरले. जागा नका का नाही तुम्ही मग फोटो.
आपल्या या ऐतिहासिक नागपूर येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत या ठिकाणी आतमध्ये नेमकीच एंट्री केलेली आहे. आता मेन ड्रॅगन पॅलेसला आपण या ठिकाणी आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी वंदन करणार आहोत, अभिवादन करणार आहोत. नमो बुद्धाय, जय भीम. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा येथून बुद्ध दर्शन धार्मिक धम्मसहलीचं आयोजन केलेलं आहे. या धम्मसहलीमध्ये जवळजवळ 50 उपासक आहेत. हा 20 दिवसाचा प्रवास आहे. 20 दिवस सर्व उपासकांचं राहणं, जेवण, नाश्ता, चहा, पाणी, राहण्याची व्यवस्था आणि जवळजवळ 70-72 ठिकाणं आपण दाखवतोय. आज नागपूर येथे आलेलो आहोत. सकाळी दीक्षाभूमी, नागलोक आणि आता कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे बघत आहात, हे ड्रॅगन पॅलेस आहे. या ठिकाणी भगवंताची सुंदर मूर्ती आहे, चंदनाची मूर्ती आहे, आपण ते बघणार आहोत. आता आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आतमध्ये पोहोचलेले आहेत.
आपण हा परिसर बघत आहोत. अतिशय सुंदर हे बुद्ध विहार आहे, ड्रॅगन पॅलेस. आणि या विहारातील ही भगवंताची मूर्ती आहे, चंदनाची मूर्ती आहे. अतिशय झुंबर बघा.